नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ebalbharati व्हर्च्युअल क्लासरूम मध्ये तुम्हा सर्वांचं मी अनुजा प्रकाश चव्हाण, मुंबई पब्लिक स्कूल चारकोपगाव मराठी प्रशिक्षिका सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण जो महत्त्वाचा घटक शिकणार आहोत तो घटक आहे अर्थातच उपयोजित लेखन. पण मग उपयोजित लेखन म्हणजे काय? तर आपण दैनंदिन जीवन जगत असताना वेगवेगळे अनुभव घेत असतो, वेगवेगळ्या गोष्टी पाहत असतो. ह्या सर्व गोष्टी पाहिल्यानंतर, अनुभवल्यानंतर त्या आपल्या शब्दामध्ये समर्पकपणे आपल्याला मांडता आले पाहिजे आणि त्यासाठीच आपल्या कल्पना, आपले विचार हे सर्जनात्मक पद्धतीने अर्थात सृजनात्मक पद्धतीने मांडता येणं हे खूप सुंदर कौशल्य आहे आणि या कौशल्यामध्येच उपयोजित लेखन या अंतर्गत वेगवेगळे उपक्रम घेतले जातात. यातला एक उपक्रम म्हणजेच पत्रलेखन यापूर्वी तुम्ही शिकलात हो ना. आज आपण ज्या उपयोजित लेखनाच्या उपघटकाचा अभ्यास करणार आहोत तो उपघटक अर्थातच जाहिरात लेखन. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे सध्याचं युग हे जाहिरातीचं युग आहे. या संदर्भात एक गोष्ट तुम्ही सुद्धा ऐकली असेल, पुन्हा एकदा ती गोष्ट तुम्हाला ऐकायची का? चला तर गोष्ट ऐकूया आणि आपण आजच्या जाहिरात लेखन या घटकाला सुरुवात करूया. काय होतं माहिती का, एकदा बाजारामध्ये दोन भाजीवाले, अर्थात त्याच्यातला एक फळ विक्रेता असतो आणि एक असते भाजीवाली. या दोघांकडे दोन वेगवेगळ्या वस्तू विकण्यासाठी असतात. भाजीवालीकडे छान काकड्या असतात, तर जो फळ विक्रेता असतो त्याच्याकडे सुंदर आंबे असतात. काय होतं माहितीये का, त्या काकड्या संपाव्यात म्हणून ती भाजीवाली त्या काकड्यांचं इतकं सुंदर वर्णन करते, ती सारखं विकत असताना म्हणत असते, याहो दादा, याहो ताई, पहा घ्या ना ह्या काकड्या, अहो आत्ताच तर शेतातून आणलेल्या आहेत, ताज्या ताज्या काकड्या आहेत, कोवळ्या लुसलुशीत हिरव्यागार काकड्या आहेत. आणि अर्थातच तिचं हे बोलणं ऐकून त्या बाजारामध्ये जे जे कोणी ग्राहक आलेले असतात ते तिच्या या बोलण्याकडे तर आकर्षित होतातच, पण तिच्या टोपलीतल्या त्या ज्या काकड्या आहेत त्या काकड्यांची विक्री अगदी लगेच होते. मात्र इकडे जो आंबेवाला बसलेला आहे ना, तो आंबेवाला नुसतेच आंब्याची पाटी त्याच्याकडे जी असते ती घेऊन बसलेले असतो. अर्थात तुम्हाला माहितीये आंबे किती महाग असतात आणि काकडी किती स्वस्त असते. पण त्या आंबेवाल्याने जर त्या आंब्याचं वर्णन केलं असतं, त्याचा रंग, त्याचा रूप, त्याचा रस याबद्दल जर त्याने काही गोडवे गायले असते, तो काही बोलला असता, तर अर्थात त्याचं ते जे टोपलीभर आंबे घेऊन बसलं होतं ते काम लवकर झालं असतं, अगदी त्या भाजीवालीसारखं. म्हणजे इकडे काय झालं तर आपल्याकडचा माल लवकरात लवकर संपावा, तो खपावा म्हणून भाजीवालीकडे छान शब्द होते. शब्द हे तिच्याकडचं माध्यम होतं. अगदी कमी वेळेमध्ये तिने आपली वस्तू विकून दाखवली होती. मात्र जो आंबेवाला होता तो अगदी मूग गिळून गप्प बसला होता जणू. त्यामुळे त्याच्याकडचे आंबे काही संपले नाहीत. दिवसभर तो आंबे घेऊन तसेच बसला होता. गोष्टीचं तात्पर्य काय? असं म्हणतात, बोलेल त्याची काकडी पण विकली जाते, पण जो बोलणार नाही ना त्याचे आंबे सुद्धा विकले जात नाही. आणि मग इथेच कुठेतरी या टप्प्यावरती आपण जाहिरात म्हणजे काय या घटकाकडे आकर्षित होतो. अर्थात आताच हे युग इंटरनेटचं युग आहे. हे जाहिरात किंवा जी 30 सेकंद आपल्या कानावर पडते किंवा आपण प्रत्यक्ष दूरदर्शनवरती पाहतो, पण तिचा पगडा आपल्या मनावर किती असतो. मग जाहिरात लेखन करणं हे खूप सुंदर कौशल्य आहे आणि हे कौशल्य जर तुम्ही आत्मसात केलं तर नक्कीच तुम्ही ऍडव्हर्टाइजमेंटच्या क्षेत्रात किंवा जाहिरातीच्या या क्षेत्रामध्ये आपलं उज्ज्वल भवितव्य घडवू शकता. चला तर, आहात ना सगळे? जाहिरात लेखन कसं करायचं किंवा जाहिरात म्हणजे काय, त्याचं उद्दिष्ट काय, हे सगळं शिकण्यासाठी सगळ्यांनी तयार राहा बरं आणि महत्वाचे मुद्दे नक्कीच लिहून घ्या. चला तर पाहूया आजचं उपयोजित लेखन या घटकांतर्गत जाहिरात लेखन म्हणजे काय. इयत्ता 8वी, विषय मराठी, आणि आपण आज शिकणार आहोत उपयोजित लेखन याच्यामधला महत्वाचा घटक जाहिरात लेखन.
एखादा घटक शिकत असताना तो घटक शिकल्यानंतर आपल्याला काय येणं अपेक्षित आहे किंवा तो घटक शिकल्यानंतर त्याचं नक्की उपयोजन कसं करायचं, त्याचा उपयोग कुठे करायचा, या सगळ्यालाच अध्ययन निष्पत्ती असं म्हणतात. आज तुम्ही जाहिरात लेखन शिकणार आहात. मग जाहिरात लेखन हा घटक शिकल्यानंतर काय येणं अपेक्षित आहे पहा, तर सक्रियता आणि जागरूकता आणणारं साहित्य म्हणजे काय, तर लेख, अहवाल, एखाद्या कार्यक्रमाचा वृत्तांत, जाहिरात, स्मरणपत्र, व्यंगचित्र इत्यादींचं आपल्याला बारकाईनं वाचन करायचं आहे. आणि ते वाचन झाल्यानंतर त्याविषयी जे काही समजलं त्याचं आपल्याला अनुमान काढता आलं पाहिजे, त्याचे विश्लेषण करता आलं पाहिजे, त्याच्यातले प्रमुख मुद्दे कोणते ते आपल्याला शोधता आलेच पाहिजे. आपण दैनंदिन जीवनामध्ये एखादी वैशिष्ट्यपूर्ण घटना पाहतो, एखादी स्थिती, मग ती स्थिती पावसाची असेल किंवा कोणतीही असेल, एखादा अनुभव आपण घेत असतो. मग या विषयांच्या अनुषंगाने आपल्याला विविध प्रकारचं सर्जनात्मक लेखन करता आलं पाहिजे. आज जाहिरात लेखन हा घटक शिकल्यानंतर तुम्ही नक्कीच सुंदर जाहिराती लिहू शकणार आहात, त्या सादर करू शकणार आहात आणि हे कौशल्य आपल्याला आलंच पाहिजे. जाहिरात लेखन अभ्यासामागचा मग हेतू काय आहे बरं? तर जाहिरात काय सांगते, तर एखाद्या वस्तूचं किंवा सेवेचं उत्पादन, मग याबद्दल आपल्याला माहिती मिळवायला पाहिजे. जेव्हा आपण दूरदर्शनवरती एखादी जाहिरात पाहतो किंवा टीव्ही वरती ऐकतोच आणि पाहतो सुद्धा, पण रेडिओवरती पण जेव्हा आपण एखादी जाहिरात ऐकतो तेव्हा 30 सेकंद इतका कमी कालावधी, इतक्या अल्पावधीमध्येच एखाद्या जाहिरातीबद्दल आपल्या मनामध्ये वेगवेगळे विचार येतात. ते उत्पादन कसं असेल, काय असेल याबद्दल आपल्या मनामध्ये आकर्षण निर्माण होतं आणि हेच खरं जाहिरातीचं कौशल्य आहे. मग विकणारा, ज्याला आपण विक्रेता म्हणतो, तो इतरांच्या मनामध्ये म्हणजे आपल्यासारख्या ग्राहकांच्या मनामध्ये त्याच्या उत्पादनाबद्दल किंवा तो देत असलेल्या सेवेबद्दल कुतूहल निर्माण झालं पाहिजे, आकर्षण निर्माण झालं पाहिजे आणि ती वस्तू, ते उत्पादन, ती सेवा आपण निशंक मनाने खरेदी करण्यासाठी गेलं पाहिजे. जाहिरात लेखनाचं हेच खरं कौशल्य आहे.
आता याला जाहिरातीचं युग म्हणतात. आपण सध्या ज्या युगामध्ये वावरत आहोत, संगणकाचं युग, इंटरनेटचं युग, या युगामध्ये विद्यार्थी मित्रांनो जाहिरात क्षेत्राची कक्षा विस्तारत चालली आहे, अधिक व्यापक होत चालली आहे. मग क्षेत्र कोणतंही असो, कला असेल, क्रीडा असेल, शिक्षण असेल, आरोग्य असेल, व्यापार असेल, दळणवळणाची काही साधनं असतील, प्रसार माध्यमं असतील, मनोरंजन असेल, अशा सर्वच क्षेत्रामध्ये जाहिरातीला विशेष महत्त्व प्राप्त झालं आहे आणि म्हणून आजच्या युगाला जाहिरातीचं युग असं म्हटलं जातं. मग या जाहिरातीमागचा नेमका उद्देश काय आहे? तर त्या उत्पादनाबद्दल, एखाद्या सेवेबद्दल लोकांच्या मनामध्ये आवड निर्माण करायची आणि लोकांचं लक्ष त्याचवर कसं खिळून राहील, सहज कसं वेधून घेता येईल याचा विचार करायचा, हाच जाहिरातीचा उद्देश आहे. आता पहा, या जाहिरातीची वेगवेगळी माध्यमं आहेत. मग ही माध्यमं कोणती? तर इंटरनेट आहे, वेगळे वेगळे होर्डिंग्ज असतात ज्याला आपण चौकांमधले फलक असं म्हणतो, चित्रपट, वृत्तपत्र, मासिक, आकाशवाणी, दूरदर्शन आणि अनेकदा गर्दीच्या ठिकाणी काही परिपत्रक वाटणारी माणसं असतात. ही माणसं सुद्धा एखाद्या सेवेचं किंवा एखाद्या उत्पादनाची जाहिरात तुमच्यापर्यंत पोहोचवत असतात. या सगळ्यांनाच आपण जाहिरातीची माध्यम असं म्हणतो. इथे तुम्ही चित्र पाहत आहात, होर्डिंग्ज आहेत, काही मासिक आहेत, काही पत्रक आहेत, काही वेगवेगळ्या वृत्तपत्रांची इथं नावं दिलेली आहेत, रेडिओ आहे, अशी वेगळी वेगळी माध्यमं म्हणजेच जाहिरातीची माध्यमं. जेव्हा तुम्ही 9वी 10वीला जाल तेव्हा तुम्हाला 5 मार्कांसाठी किंवा 5 गुणांसाठी एक कृती कृतीपत्रिकेमध्ये असते. मग त्या दृष्टीने जाहिरात लेखन हे खूप महत्वाचं आहे. आपल्या 8वीच्या इयत्तेमध्ये जरी तुम्हाला जाहिरातीचं लेखन नाही करायचं, जाहिरात वाचून त्यावरती दिलेल्या कृती सोडवायच्या आहेत, पण 8वी हा 9वी 10वीचा पाया आहे नाही का? मग त्या दृष्टीने काही महत्वाचे मुद्दे जाहिरात लेखन करताना आपल्याला लक्षात ठेवले पाहिजे. मग जाहिरात लेखनाची वैशिष्ट्य काय आहे? पहा, जाहिरात हा संदेश स्वरूपाचा संवाद असतो. कोणत्याही संवादाचं माध्यम हे भाषा असतं. शब्द खूप महत्वाचे आहेत. मग या दृष्टीने जाहिरात लेखनामध्ये भाषा कशी महत्वाची असते पहा.
तुम्ही पाहिलं असेल जाहिरातीमध्ये अगदी कमीत कमी शब्द असतात, वेळेचं भान ठेवायचं असतं, त्यामुळे कमीत कमी शब्दात जास्तीत जास्त आशय कसा पोहोचवायचा हे उत्तम जाहिरातीचं महत्त्वाचं सूत्र आहे. मग या जाहिरातीमधली शब्दरचना कशी असायला पाहिजे, तर जाहिरातीकडे आपलं लक्ष वेधलं जाईल अशी लक्षवेधी शब्दरचना हे जाहिरात लेखनाचं महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. आता तिसऱ्या वैशिष्ट्याकडे पाहताना आपण बघूया की जाहिरात कशाची आहे हे ठळकपणे आणि आकर्षकपणे कळलं पाहिजे. म्हणजे ती वस्तू काय आहे किंवा एखादी सेवा असेल त्या जाहिरातीमधून, तर नेमकं काय विकायचं आहे विक्रेत्याला, नेमकी कोणती सेवा त्याला ग्राहकांना द्यायची आहे हे जाहिरात पाहताच क्षणी कळलं पाहिजे. यासाठी ती जाहिरात अतिशय आकर्षक हवी आणि त्याच्यातले महत्त्वाचे मुद्दे ठळकपणे आपल्या समोर मांडता आले पाहिजे. मग जाहिरातीमध्ये अलंकारी, काव्यमय, प्रभावी शब्दांचा वापर केला पाहिजे आणि ती जाहिरात आपण अधिक आकर्षक केली पाहिजे. जाहिरात तयार करताना कमीत कमी शब्द, समर्पक भाषा आणि लक्षवेधी भाषा या तीन गोष्टींना अतिशय महत्त्व आहे. आपण ग्राहक म्हणून जेव्हा जातो बाजारामध्ये तेव्हा एखादी वस्तू घेताना आपली आवड निवड ही त्या विक्रेत्याला सहज आपल्या चेहऱ्यावरच्या हावभावांवरून कळते. आणि म्हणून जेव्हा हा विक्रेता एखादी जाहिरात तयार करत असतो तेव्हा तो काय पाहतो, तर ग्राहकांची बदलती आवड, आपल्या सवयी कोणत्या आहेत, बाजारात कोणत्या वेगवेगळ्या फॅशन्स, कोणते कोणते नवीन ट्रेंड आपल्या भाषेत म्हणायचं तर, आणि गरज याचं प्रतिबिंब या जाहिरातीत दिसणं खूप महत्वाचं आहे. हे सगळं जाहिरात लेखनाच्या दृष्टीने. पण ती वस्तू विकताना तिचा दर्जा कसा आहे, गुणवत्ता कशी आहे, त्यामुळे त्या ग्राहकांना ती वस्तू परवडली सुद्धा पाहिजे, पण ती तितकीच चांगली सुद्धा पाहिजे. अर्थात जाहिरातीमधलं जे उत्पादन आहे त्याची गुणवत्ता खूप महत्वाची असते. मग ह्या गुणवत्तेबरोबर सवलत काही देता येईल का याचा विक्रेता नेहमी विचार करत असतो. म्हणून सवलतीचा उल्लेख हा प्रत्येक वेळी जाहिरातीमध्ये आवश्यक नाही, तो लिहिलाच पाहिजे असं नाही. त्यामुळे उत्पादनाची गुणवत्ता महत्वाची आहे, त्यामुळे सवलतीचा उल्लेख हा जाहिरातीत आलाच पाहिजे असं बंधन नाही.
आता एखादी जाहिरात किंवा ती जी वस्तू आहे ती विक्रीसाठी आपल्याला कुठे उपलब्ध होणार आहे, ती सहज उपलब्ध होईल का, त्यासाठी कुठे जायचं, तर संपर्क स्थळ अर्थात त्याचा पत्ता हवा. कोणाकडे मिळणार आहे, संपर्क कुणाशी साधायचा ती वस्तू मिळण्यासाठी, त्यासाठी संपर्क क्रमांक महत्वाचा आहे. सध्याच्या जाहिरातींवर mobile number, email ID यांचा सुद्धा स्पष्ट उल्लेख केलेला असतो. किंबहुना जाहिरात लेखन या गोष्टीचा विचार करत असताना हे कौशल्य जर आपल्याला अचूक आत्मसात करायचं असेल तर या सगळ्या गोष्टी आपण लक्षात ठेवायला हव्यात. आता बघा, इथे तुम्हाला स्क्रीनवरती एक चित्र दिसत आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही एक जाहिरात आहे. या जाहिरातीवरची कृती आता तुम्हाला सोडवायची आहे. आतापर्यंत आपण जाहिरात लेखनाचं वैशिष्ट्य काय, जाहिरातीचा उद्देश काय आहे किंवा जाहिरात आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी कोणकोणती माध्यमं आहेत या सर्वांचा आपण विचार केलेला आहे. आता आपण ही जाहिरात वाचूया आणि यावर काही कृती दिलेल्या आहेत, त्या कृतींची तुम्ही मला उत्तरं सांगणार आहात. त्यामुळे मी वाचत असताना सर्वांनी शांतपणे ऐकायचं आहे आणि ज्या कृती आहेत त्याची तुम्ही मला उत्तरं देणार आहात. त्यामुळे आपला माईक घेऊन सगळ्यांनी ज्यांना उत्तर येतं त्यांनी तयार राहायचंय बरं का. पहा, पहिलं आहे कृती कशी विचारलेली असते, तर पुढील जाहिरातीचे वाचन करून उत्तर सांगा. आता ही जी जाहिरात आहे ही आहे वाचन कार्यशाळेची. पहा जाहिरात कशी लिहिलेली आहे, सुट्टीतील अभिनव वाचन कार्यशाळा. मग ह्याची वैशिष्ट्य दिलेली आहेत, काही मान्यवर लेखकांची पुस्तकं आहेत, बालसाहित्य आहे, चित्रफिती आहेत, साधने गोष्टी आहेत आणि मजकूर काय दिला आहे, तर या सुट्टीत तुम्हाला गमतीदार पुस्तके वाचायला, पाहायला व गोष्टी ऐकायला आवडतील ना? चला तर मग, आयोजक कोण आहेत? विदर्भ साहित्य संघ कार्यालय. इच्छुक मुलांनी आपली नावं इथे नोंदवायची आहेत. पत्ता दिलेला आहे विदर्भ साहित्य संघ कार्यालय, रामदास पेठ, नागपूर आणि दूरध्वनी इथं दिलेला आहे. आता आपण यावरती ज्या कृती दिलेल्या आहेत त्या पाहूया. जाहिरातीचा विषय आपल्याला विचारलेला आहे, तर जाहिरातीचा इथे विषय आहे वाचन कार्यशाळा. त्यामुळे ह्या कृतीचं उत्तर आपण कसं लिहायचं हे पण तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. इथे दुसरी कृती तुम्हाला विचारलेली आहे की जाहिरातीचे आयोजक कोण आहे. सोपं आहे अगदी.
विदर्भ साहित्य संघ यांनी ही कार्यशाळा ठेवलेली आहे. त्यामुळे जाहिरातीचे आयोजक विदर्भ साहित्य संघ असं उत्तर तुम्ही लिहिणं अपेक्षित आहे. तिसरी कृती अशी विचारली आहे की जाहिरातीतील सर्वात जास्त आकर्षित करून घेणारे घटक कोणकोणते आहेत. तुम्ही जर बारकाईनं वाचन केलं, मी तुम्हाला आधीच सांगितलं की दिलेल्या जाहिरातीचं बारकाईनं वाचन करता येणं महत्वाचं आहे. मग इथे जाहिरातीत आकर्षित करून घेणारे घटक काय आहेत बरं? तर बालसाहित्य म्हणजे लहान मुलांसाठी या कार्यशाळेमध्ये भरपूर पुस्तकं असणार आहेत, काही चित्रफिती दाखवल्या जाणार आहेत, साभिनय गोष्टींचं सादरीकरण होणार आहे, मान्यवर लेखकांची पुस्तकं इथे विक्रीला ठेवलेली आहेत. हे सर्व घटक आपल्याला आकर्षित करून घेतात आणि वाचन कार्यशाळेकडे आपल्याला ओढून नेतात अशी ही जाहिरात आहे. पुढची कृती आहे जाहिरातीत नमूद केलेला वयोगट. जर तुम्ही इथे या वेगळ्या दुसऱ्या गोलामध्ये पाहिलं असेल तर इथे वयोगट दिलेला आहे. 6 ते 14 वयोगटातील मुलांसाठी ही वाचन कार्यशाळा आहे. अशा प्रकारे एखादी जाहिरात आपल्याला प्रश्नपत्रिकेत येऊ शकते आणि त्यावर आधारित आपल्याला कृती विचारल्या जाऊ शकतात. त्यामुळे जाहिरातीचं बारकाईनं वाचन करणं खूप महत्वाचं आहे. यानंतर आपण अजून एक जाहिरात पाहूया. आता या जाहिरातीचा आकार किती सुंदर आहे बघा, आणि या पिशवीवरती जाहिरात लिहिलेली आहे. काय आहे बरं पिशवीवरती लिहिलंय? पर्यावरणाचं संतुलन राखूया, ओजस्वी पिशवी सेंटर. इथे मर्यादित कालावधीसाठी तुम्हाला पिशव्या मिळणार आहेत. या पिशव्या कशा आहेत? रंगीबेरंगी आहेत. रास्त दर, वाजवी दर, आपल्याला परवडेल असा या पिशव्यांचा दर आहे. आता या पिशव्यांचं वैशिष्ट्य आकर्षक आहेत, त्या कागदी आहेत, कापडी पिशव्या सुद्धा आहेत. कशा कशासाठी वापरू शकतो? लग्न समारंभांसाठी, पार्टीसाठी, यासाठी वेगळ्या डिझायनर पिशव्या सुद्धा आहेत. या पिशव्या वजनाने हलक्या आहेत, त्या टिकाऊ आहेत आणि दर्जेदार आहेत. म्हणजे इथे त्यांची गुणवत्ता सुद्धा आपल्याला या जाहिरातीमध्ये दिलेली आहे. आता ह्या पिशव्या मिळण्याचं ठिकाण कुठे आहे? तर आपल्याला इथे पत्ता दिला आहे, ओजस्वी पिशवी सेंटर, मधुमालती कॉम्प्लेक्स, जठारपेठ, औरंगाबाद. संपर्क क्रमांक, मोबाईल नंबर दिलेला आहे. वेबसाईट आपल्याला दिलेली आहे. ज्यांना इंटरनेटवरून ऑनलाईन शॉपिंग करण्याची सवय आहे तर त्यांच्यासाठी इथे वेबसाईट सुद्धा दिलेली आहे. तसंच जर तुम्हाला मागणी करायची असेल तर ती मागणी करण्यासाठी विक्रेत्याने अर्थात ओजस्वी पिशवी सेंटर यांनी आपला ईमेल ID आपल्याला इथे दिलेला आहे.
आता पुन्हा एक नवीन कृती. ही कृती काय आहे बघा, की पुढील जाहिरातीचे वाचन करून आपल्याला उत्तर सांगायची आहेत. तर पहिला याच्यातला प्रश्न आहे किंवा कृती आहे की जाहिरातीचा विषय काय? अर्थातच पर्यावरणपूरक कागदी आणि कापडी पिशव्या यांची विक्री हा या जाहिरातीचा विषय आहे. म्हणजे जेव्हा आपण ही जाहिरात वाचली तेव्हा आपल्या अशा लक्षात आलं की हे पिशव्यांचं दुकान आहे, या पिशव्या पर्यावरणपूरक आहेत कारण त्या कागदी आहेत आणि कापडी आहेत. या जाहिरातीतून विक्रेत्याने आपल्याला एक संदेश सुद्धा दिलाय. पाहूया तो संदेश काय आहे. हा संदेश आहे पर्यावरणाचं संतुलन राखूया. पहा, पिशवीच्या वर अगदी पहिलीच ओळ लिहिली आहे की पर्यावरणाचे राखूया संतुलन. नंतर पुढची आपल्याला कृती विचारली आहे की पिशव्या मिळण्याचं ठिकाण कोणतं आहे? अर्थातच पिशव्या मिळण्याचं ठिकाण आहे ओजस्वी पिशवी सेंटर. अशा प्रकारे कधी तुम्हाला संपर्क क्रमांक विचारला जाईल किंवा तुम्हाला कृतींमधून वेबसाईट विचारली जाईल, ईमेल ID विचारली जाईल, सवलत आहे का या पद्धतीने एखादी कृती विचारली जाईल. त्यामुळे जाहिरातीचं वाचन करून त्याच्यावरती वेगवेगळ्या कृती ज्या विचारलेल्या असतात त्या कृतींचं शांतपणे घाई न करता उत्तर देणं हे सुद्धा एक महत्त्वाचं कौशल्य आहे. विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत आपण जी चर्चा केली त्यावरून पुन्हा एकदा हे मला समजले या अंतर्गत आपण या मुद्द्यांची उजळणी करूया. पहा, जाहिरात म्हणजे काय? तर जाहिरात म्हणजे जाहीर करणे. जाहिरातीचा मुख्य उद्देश काय? तर वस्तू किंवा सेवांकडे ग्राहकांचं लक्ष वेधून घेणे आणि त्यांची मागणी वाढवणे. कारण नुसत्याच वस्तू ठेवून उपयोग नाही, तर त्यांचा खप झाला पाहिजे, त्यांची उत्तम विक्री झाली पाहिजे, हा जाहिरातीचा मुख्य उद्देश आहे. कधी कधी काही जाहिराती ह्या कशासाठी असतात? तर शासन आणि समाजसेवी संस्था यांच्यातर्फे समाज प्रबोधनासाठी व जनहिताय म्हणजे जनतेच्या कल्याणासाठी. जाहिरात ही एक कला आहे. त्यामुळे जाहिरात जेव्हा आपण ऐकतो तिचं आपल्याला शांतपणे श्रवण करता आलं पाहिजे, आपण त्याचं बारकाईने वाचन केलं पाहिजे आणि आपल्याला निरीक्षणही करता आलं पाहिजे. हे सगळं झाल्यानंतर आपल्याला ती जाहिरात कळली असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे जाहिरातीचं आकलन होणे हे आजच्या काळातील आवश्यक कौशल्य आहे. या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून आपल्याला जाहिरात लेखन करायचं आहे आणि जाहिरात वाचन सुद्धा करायचं आहे. जरी या आठवीच्या वर्गामध्ये आपल्याला जाहिरातीचं लेखन करणं अपेक्षित नाही, तरी सुद्धा आपण एक प्रयत्न करायला काय हरकत आहे. आणि त्यासाठीच तुम्हाला एक गृहपाठ मी इथे देते आहे. पहा, गृहपाठ काय आहे, तर दिलेल्या शब्दांच्या आधारे आपल्याला आकर्षक जाहिरात तयार करायची आहे. काय दिले आहे ते शब्द? ताजा भाजीपाला, विविध फळे यांची उपलब्धता, घरपोच सोय आणि ऑनलाईन बिल देण्याची सोय. पहा, हे चार मुद्दे लक्षात घेऊन तुम्ही अतिशय सुंदर अशी जाहिरात तयार करायची आहे आणि तिचं वाचन वर्गात करायचं आहे. आपल्या शिक्षकांना ही लिहिलेली जाहिरात दाखवायची आहे. इतकंच नव्हे तर आपल्या शाळेमध्ये काच फलक असतात, त्या काच फलकामध्ये किंवा आपल्या निबंधाच्या वहीमध्ये ही जाहिरात आपण सुंदर आकर्षकरित्या सजवून ती चिकटवायची आहे. पहा, तुम्हाला उत्तम शाबासकी मिळेलच, पण तुम्ही सुद्धा उत्तम विक्रेते होऊ शकाल आणि जाहिरात लेखन करण्याचं जे कौशल्य आहे ते तुमच्यामध्ये नक्कीच येईल. त्यामुळे हा गृहपाठ लिहून घ्या आणि त्या पद्धतीने तो आपल्या वर्ग शिक्षकांना सोडवून दाखवायचा आहे. पाहूया कोण जाहिरातीचं हे उत्तम कौशल्य आत्मसात करतं. मला वाटतं आतापर्यंतच्या ह्या चर्चेवरून तुम्हाला हे जाहिरात म्हणजे काय, त्याचं लेखन कसं करायचं हे सर्व समजलेलं असेलच. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आहात ना तयार? जाहिरात लेखन हे एक अतिशय सुंदर कौशल्य आहे. खरं तर ती एक कला आहे आणि एखाद्या कलेला जर आपल्याला आत्मसात करायचं असेल तर त्यासाठी तिचा सराव खूप महत्वाचा आहे. त्यामुळे असे वेगळे वेगळे शब्द घेऊन या जाहिरातींचं लेखन करण्याचं कौशल्य तुम्ही नक्कीच आत्मसात कराल, ते आवडीने कराल. आणि इतकंच नव्हे तर त्याच्यामध्ये आपली लेखनाची गुणवत्ता किंवा लेखनाचा जो दर्जा आहे तो सुद्धा उंचावण्याचा प्रयत्न कराल अशी मी आशा करते. कारण हे युग आहे जाहिरातीचं आणि जितकं आपण त्याच्यामध्ये अधिक रममाण होऊन तो अभ्यास करणार, ते लेखन करणार, तितकंच आपल्याला ते कौशल्य आत्मसात होणार. आतापर्यंत या जाहिरात लेखन उपयोजित लेखनांतर्गतचा आपल्या आठवीच्या पाठ्यपुस्तकातला हा दुसरा घटक आपण अभ्यासला. यापूर्वी तुम्ही पत्रलेखन अभ्यासला आहे. असे सुंदर सुंदर उपयोजित लेखनाचे पाठ तुमच्यासाठी या व्हर्च्युअल क्लासरूम मधून सादर केले जाणार आहे. तेव्हा नक्की या सगळ्या सगळ्या गोष्टींचा विद्यार्थी म्हणून आपण लाभ घ्यायचा आहे. चला तर पुन्हा भेटूया पुढच्या पाठाला. तोपर्यंत इथेच थांबते. धन्यवाद.